नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे आपल्या Rasoi With Colours या चॅनलमध्ये. हिवाळा आहे, सो मटर मार्केटमध्ये भरपूर प्रमाणात उपलब्ध आहे. मग चला तर बनवूया हिरव्या मटरची ग्रेव्हीची भाजी. आपण मटारची भरपूर प्रकारची रेसिपी बघितली आहे, पण आज आपण बनवणार आहोत हिरव्या मटरची ग्रेव्हीची भाजी. कुठलाही प्रकारचा कूट न वापरता अशी अगदी सोप्या पद्धतीने मी मटरची भाजी बनवली आहे. चला तर मग बघूया रेसिपी. इथे मी 2 मीडियम साईजचे बटाटे घेतले आहे, कढीपत्ता, 2 छोटे टोमॅटो, लसूण, अद्रक, 3 छोटे कांदे, कोथिंबीर आणि भरपूर असं मटर घेतलेलं आहे. इथे आपल्याला कांदा, टोमॅटो, कोथिंबीर बारीक चॉप करून घ्यायचे आहे आणि बटाट्याचे उभे असे काप करून घ्यायचे आहे. इथे मसाला घेतलेला आहे, कांदा लसूण मसाला, काळा मसाला, मिरची पावडर, हळद, जिरापूड, धनापूड. इथे पहिल्यांदा आपल्याला मटर असं मिक्सरमध्ये बारीक पेस्ट करून घ्यायची आहे आणि त्यातलंच थोडं मटर बाजूला वरून ॲड करायला बाजूला ठेवायचं आहे. अशा प्रकारे इथे मी मटरची पेस्ट करून घेतलेली आहे. त्याच पॉटमध्ये आपल्याला लसूण, अद्रक, कढीपत्ता, कोथिंबीरची पण पेस्ट करून घ्यायची आहे. बघा तर अशा प्रकारे मी इथे ह्याची पण पेस्ट तयार करून घेतलेली आहे. आता कढई ठेवलं आहे, त्यामध्ये 3 पळी एवढं तेल ॲड केलं आहे. तेल गरम झाले की त्यामध्ये बटाटे ॲड करायचे आणि बटाटे सॉफ्ट होईल असे तळून घ्यायचे. बटाटे जास्त लालसर तळायचे नाही आहे, फक्त सॉफ्ट होईल असे, म्हणजे जेणेकरून आपली भाजी लवकर शिजेल. अशा प्रकारे इथे मी बटाटे तळून घेतले आहे, ते एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहे. त्यानंतर त्यामध्ये मोहरी घालायचं आहे. मोहरी तडतडली की जिरा ॲड करायचा आहे. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला चॉप केलेला कांदा पण ॲड करून घ्यायचा आहे आणि मस्त असा परतून घ्यायचा आहे. त्यामध्ये थोडंसं अगदी हिंग पण ॲड करायचं आहे. आता त्याचमध्ये आपल्याला जी आपण पेस्ट तयार केली होती लसूण अद्रकची, ती ॲड करून मस्त असं परतून घ्यायचं आहे. ते छान परतून झाले की त्यामध्ये मसाले ॲड करायचे आहे. हळद, तिखट, जिरापूड, धनापूड, कांदा लसूण मसाला आणि काळा मसाला. काळा मसाल्याऐवजी तुम्ही गरम मसाला पण ॲड करू शकता किंवा कुठलाही भाजी मसाला ॲड करू शकता जो तुमच्याकडे अवेलेबल आहे. हे सगळे मसाले घालून झाले की मस्त असं परतून घ्यायचं आहे. वरून थोडं पाणी ॲड करायचं आहे आणि मसाले मस्त शिजवून घ्यायचे आहेत. चवीनुसार मीठ पण ॲड करून घ्यायचं आहे. मसाले अगदी 2 ते 3 मिनिट शिजले की त्यामध्ये बारीक चॉप केलेला कांदा ॲड करून घ्यायचा आहे आणि परत परतून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. त्यानंतर आपल्याला बारीक पेस्ट केलेला मटर पण ॲड करून घ्यायचा आहे. मटर हे कच्चं असल्यामुळे छान मिक्स करून 3 ते 4 मिनटं झाकण ठेवून शिजवून घ्यायचं आहे. कुठल्याही प्रकारचं पाणी न घालता आपल्याला ते शिजवायचं आहे. 3 ते 4 मिनटं बारीक पेस्ट केलेलं मटर शिजवून झाले की त्यामध्ये अख्खं मटर ॲड करायचं आहे आणि हे पण आपल्याला 2-3 मिनटं छान कमी गॅसवर वाफवून घ्यायचं आहे. आता हा सगळा मसाला बघा अशा प्रकारे शिजवून झालेला आहे. आता त्यामध्ये आपल्याला उभे काप केलेले बटाटे ॲड करायचे आहे आणि मस्त असं खालीवर मिक्स करून घ्यायचं आहे.
अशा प्रकारे इथे मी उभे काप केलेले बटाटे पण ॲड करून घेतलेले आहेत. त्यानंतर त्यामध्ये गरम पाणी ॲड करायचं आहे ग्रेव्हीसाठी आणि गरम पाणीच ॲड करायचं म्हणजे भाजीला छान अशी चव येतं. जेवढ्या क्वांटिटीमध्ये ग्रेव्ही हवी आहे तेवढं पाणी ॲड करायचं. बघा इथे किती छान थिकनेस असं आलेला आहे. वरून थोडा कोथिंबीर ॲड करायचा आणि झाकण ठेवून कमी गॅसवर, अगदी कमी गॅसवर 3 ते 4 मिनटे शिजवून घ्यायचं आहे. बघा 3-4 मिनिटांमध्ये आपल्या भाजीला इतका मस्त कलर आलेला आहे आणि मस्त ती शिजवून पण झालेली आहे. भाजी शिजायला कमी वेळ लागतो कारण ऑलरेडी आपण मटर छान असं शिजवून घेतलेलं होतं आणि बटाटा पण तळून घेतलेला होता. सो बघा तर किती छान भाजीला मस्त असा कलर आला आहे. कुठल्याही प्रकारचा दाण्याचा कूट न वापरता किंवा खोबऱ्याचं कूट न वापरता किती मस्त अशी ग्रेव्हीची भाजी तयार झालेली आहे. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला मात्र अजिबात विसरू नका. Thank you.